सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
शनिवारी मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वत्र पूरस्थिती निर्माण झाली होती. यामध्ये प्रामुख्यानं कणकवली तालुक्यातील खारेपाटण भागात मोठ्या प्रमाणात पाणी आलं होतं. बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्यानं दुकानांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या पार्श्वभूमीवरती माजी केंद्रीय मंत्री तथा रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार नारायण राणे यांनी आज खारेपाटण येथे भेट देत नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली.
नमस्कार. किती नुकसान झालं साहेब? हा, काय झालं?
सगळ्या वह्या वगैरे सगळे खराब केल्या, सगळ्या वह्या, बाकी पेन्सिल, सगळं स्टेशनरी सगळं.
हा, अरे आपले अधिकारी आले
हो, आले आले.
याच्यात एक एक
एक लाखाचं.
नाव काय?
संतोष तळगावकर.
एक लाखापर्यंत लवकर मिळेल असं. नमस्कार.
अचानक पूर्ण पाणी भरलं. अचानक पूर्ण पाणी म्हणजे भरपूर नुकसान. सगळे मेडिकल म्हणा,
साधारण अंदाज
अंदाजे नाही म्हटलं तरी ऐंशी हजार.
अंदाज नाही रे, असंच सांगा. अधिकारी कुठे बाबा? हे त्यांना बोलाव.
पाठी झालं ना, ते नुकसान भेटले नव्हतं नवीन मेडिकल.
मी मी सांगतो, आता मी ताबडतोब मिळेल असं करतो.
माझे सांगतात.
नुकसान भरपाई झाली हे वास्तव्य आहे सर, त्याचं पंचनामाही झालेला आहे. झालेल्या नुकसानीचं लवकरच भरपाई मिळावी हे मी सरकारला, राज्य सरकारला सांगेन आणि मिळवून देईन. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचा प्रश्न हे पाणी येऊ नये म्हणून एक तर नदीचा गाळ म्हणजे मे महिन्याच्या अगोदर काढला जावा यासाठी मी ड्रोजरचा प्रयत्न करेन आणि येणाऱ्या वर्षाच्या अगोदर हा गाळ काढून दिला जाईल, म्हणजे पूर येणार नाही. त्यापेक्षा जो प्रश्न आहे की वरून पाणी सोडलं जातं धरणाचं, ते कुठलंही इंटिमेशन न देता, सूचना न देता पाणी सोडतात. तर त्याबद्दल इथे बंधाऱ्याची सूचना आली आहे. एक बंधारा आहे आणि धरणवाल्यांना सांगू की विदाऊट इंटिमेशन तुम्ही असं पाणी सोडत जाऊ नका, लोकांना कळवा, लोकांना सावध होऊ द्या. नशीब इथे की मालाचीच नुकसान झाली, मनुष्यहानी झाली नाही, पण या संबंधीची काळजी घ्यायला सांगेन. आणि म्हणून बंधारा आणि गाळ काढणं हे दोन महत्त्वाचे विषय आहेत आणि ते मी मार्गी बिफोर मान्सून येणाऱ्या मान्सूनच्या अगोदर करेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.